हॅलो स्टुडंट्स, आजच्या त्या क्लासमध्ये आपण आपल्या अमरावती विद्यापीठाचे जे नवीन टाइमटेबल पब्लिश झालेले आहे त्या संपूर्ण टाइमटेबलबद्दल आपण इन्फॉर्मेशन घेऊया. याआधी देखील मी एक टाइमटेबलचा एक क्लास घेतला होता, एक व्हिडिओ अपलोड केला होता, तर त्याच्यामध्ये संपूर्ण टाइमटेबल मी तुम्हाला समजून सांगितले होते. परंतु आता एक ते दोन दिवसाआधी विद्यापीठाने परत एक नवीन टाइमटेबल <clears throat> publish केलेला आहे. सो त्या टाइमटेबलमध्ये काय काय चेंजेस आहेत, कशा प्रकारे बदल झालेले आहेत ते आपण आजच्या या क्लासच्या माध्यमातून समजून घेऊया. ओके, सो बघा, एक सुरुवातीला एक विद्यापीठाचं पत्र आहे जे बावीस नऊ दोन हजार पंचवीसला त्याच्यामध्ये दिलेलं आहे आपल्याला की हिवाळी दोन हजार पंचवीस परीक्षेची जाहीर करण्यात आलेली सर्व वेळापत्रके पेज नंबर एक ते एकोणनव्वद दिलेलं आहे, रद्द करून सुधारित वेळापत्रके जाहीर करण्यात येत असल्याबाबत आणि याचे संपूर्ण डिटेल्स दिलेलं आहे. म्हणजेच बावीस नऊ रोजी पुनश्च जाहीर करण्यात येतात, म्हणजे नवीन टाइमटेबल या ठिकाणी पब्लिश झालेले आहेत. सो एक एक टाइमटेबल आपण या ठिकाणी थोडक्यात समजून घेऊ आणि हे संपूर्ण टाइमटेबल्स मी माझ्या टेलिग्राम चॅनलला अपलोड केलेली आहे. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेलिग्राम चॅनलची तुम्हाला लिंक देतो, तुम्ही त्या लिंकला क्लिक करून टेलिग्राम चॅनलला जॉईन हो, जेणेकरून संपूर्ण टाइमटेबल तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील पी डी एफ स्वरूपात. आणि सोबत एक्झाम संबंधी काही अपडेट असले विद्यापीठाचे, जसं आता एक्झाम फॉर्म भरणं चालू आहे, सो या संपूर्ण डिटेल्स मी त्या टेलिग्राम चॅनलला देत असतो. सो आवर्जून तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. ओके, सो आपण एक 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 one by one time table आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. सुरुवातीला आपण बघू आता यू जीचे टाइम टेबल. याच्यामध्ये बघा थोडंसं क्लिअरिटीमध्ये प्रॉब्लेम येईल. हे संपूर्ण टाइमटेबल मी टेलिग्राम चॅनलला टाकलेले आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता P D F notes. Okay, so बघा, पहिले यू जीचा आहे बी ए फर्स्ट सेमिस्टरचा. सुरुवातीला अठ्ठावीस अकरापासून पेपर चालू होणार होते, तर हे आता एकवीस अकरापासून पेपर चालू होतील. सो लक्षात ठेवायचं, एकवीस अकराला होम इकॉनॉमिक्स, बावीस अकराला ई एल टी आहे इंग्लिश लिटरेचर, चोवीस अकराला कॉपरेशन, पंचवीसला मेन मेन सब्जेक्ट बघू फक्त आपण, सव्वीस अकराला एम एल टी, त्यानंतर इकॉनॉमिक्स एकोणतीस अकराला असेल, हिस्ट्री असणार आहे दोन बाराला, पॉलिटिकल सायन्स चार बारा, त्यानंतर आणखी महत्त्वाचं सोशोलॉजी बारा बारा म्हणजे बारा डिसेंबरला आपला पेपर असणार आहे.
आणि त्यानंतर एम एल मराठी असणार आहे, मराठी लँग्वेज पंधरा बाराला. त्यानंतर सप्लिमेंटरी इंग्लिश काही जणांचा असते. ओके, सो हे संपूर्ण झालेले चेंजेस या ठिकाणी आहे. आणि बी ए फर्स्ट सेमिस्टरची वेळ असणार आहे दोन ते पाच. ओके, हा रिवाईज टाइम टेबल दिलेला आहे तुम्हाला या ठिकाणी, शब्द दिसले रिवाईज, तर सर्वांनी या टाइम टेबलनुसार व्यवस्थित टाइम टेबल बघून तुम्ही हजर राहसाल. ठीक आहे. त्यानंतर पुढचं आहे बी ए सेकंड सेमचा टाइम टेबल आहे, N E P. Okay, N E P पाहतो, ते पॅटर्न वगैरे मी मागच्या क्लासमध्ये तुम्हाला सांगितलं होतं. पॅटर्नमध्ये बरेचसे असतात. आपल्या एक्झाम पॅटर्न पाहायचं कोण आहे, तीन पॅटर्न आहेत, एक आहे सी जी एस, एक आहे सी बी सी एस आणि एक आहे एन ई पी. तर तुमचा जो टाइम टेबल असेल त्या टाइम टेबलवरच आपण पेपरला जायचं आहे. बरेच विद्यार्थी एन ई पीचा टाइम टेबल बघून सी बी सी एसचे विद्यार्थी एन ई पीच्या टाइम टेबलवर जातात आणि तो पेपर झालेले असतात. सो असं कन्फ्युजन न ठेवता आपण जो आपला पॅटर्न आहे आपल्या हॉल तिकीटवरती दिलेलं राहते. हॉल तिकीट व्यवस्थित जर आपण वाचलं ना तर तिथं आपला पॅटर्न असते की आपला टाइम टेबल म्हणजे आपण कोणत्या पॅटर्नच्या आहोत. नॉर्मली सध्या फर्स्ट इयर आणि सेकंड इयरला जे रेग्युलर विद्यार्थी आहेत ते एन ई पीवाले आहेत आणि फायनल इयरला जे आहेत बी ए BCom बी एस सीचे ते सी बी सी एसवाले आहेत आणि ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे ते सी जी एसवाले आहेत, सर्वात जुने विद्यार्थी. तर तिन्ही प्रकारचे टाइम टेबल आहेत. सो कन्फ्यूज व्हायचं नाही, आपल्या आपल्या पॅटर्ननुसार आपण टाइम टेबल पाहायचा. एन ई पीवाल्यांनी एन ई पीचा बघा, सी बी सी एसवाल्यांनी सी बी सी एसचा बघा आणि सी जी एसवाल्यांनी सी जी एसचा टाइम टेबल बघा आणि त्याच्यानुसार तुमच्या पेपरला तुम्ही प्रेझेंट राहा. ओके, बॅकलॉगचे आहेत पंधरा दहाला हे first second sem. Okay, second sem आहे बॅकलॉगवाल्यांसाठी. होम इकॉनॉमिक्स पंधरा दहा, त्यानंतर एम एल टी असणार आहे सत्तावीस दहाला, त्यानंतर इकॉनॉमिक्स तीस दहा, हिस्ट्री असणार आहे एक अकरा दोन हजार पंचवीस, त्याचा वेळ आहे दोन ते पाच. Second sem N E P B A. Okay, त्यानंतर सोशोलॉजी अकरा अकरा, पॉलिटिकल सायन्स चार अकरा. सो तुम्ही याचा स्क्रीनशॉट आवश्यकता जर असेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. आता एक एक एक्सप्लेन केलं तर खूप मोठा व्हिडिओ तो वाढेल, त्यामुळे तो आपण थोडक्यात या ठिकाणी मेन मेन जे आहे ते समजून घेऊ. ओके, त्यानंतर आहे बॅचलर ऑफ परफॉर्मिंग आर्ट्स, हे समजा नॉर्मली याचं फार कमी राहतं, बी BCom. ओके, बी कॉमचा टाइम टेबल बघा दोन्ही सेमिस्टरचा, फर्स्ट आणि सेकंड. तर बी कॉमचा जो टाइम टेबल आहे रिवाइज टाइम टेबल आहे हा, आधी अठ्ठावीस अकरापासून सुरू होणार होते, आता आपले पेपर सांगितलेले आहेत एकवीस अकरापासून फर्स्ट सेमिस्टर रेग्युलर आणि बॅकलॉग सुद्धा सोबत होतील. ओके, सो एकवीस अकराला फायनान्शियल अकाउंट, चोवीस अकराला इंडियन कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट, सव्वीस अकराला डायनामिक्स ऑफ मॅनेजमेंट, अठ्ठावीस अकराला मायक्रो इकॉनॉमिक्स. ओके, परत सांगतो हे टाइम टेबल कशाचे आहेत, एन ई पी पॅटर्न, एक एक पॅटर्न आपण पाहणारच आहोत. ठीक आहे, सेकंड सेमिस्टर हे बॅकलॉगसाठी असते. सेकंड सेम ज्यांचं जे आता थर्ड सेमला त्यांचं सेकंड सेमला काही बॅक असेल तर अशा विद्यार्थ्यांचा टाइम टेबल आहे सोळा दहापासून चालू होतील. सोळा दहाला ॲडव्हान्स अकाउंट, अठरा दहाला इंडियन कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट, त्यानंतर अठ्ठावीस दहाला डायनामिक्स ऑफ मॅनेजमेंट आणि तीस दहाला मायक्रो इकॉनॉमिक्स पेपर या ठिकाणी असेल आपला. ओके, हा बीकॉमचा टाइम टेबल. नेक्स्ट, बी बी एचा पण आहे, ज्यांना आवश्यकता असेल बी बी एवाल्यांना तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता, नाहीतर मी सांगितलेलं जे टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्या ठिकाणी सर्व टाइम टेबल अपलोड केलेले आहे. त्यानंतर B S C first sem आणि सेकंड सेम, बी एस सीचे हा आहे first sem. Okay, regular backlog सोबत होतील बी एस सीवाल्यांसाठी. तर एकवीस अकरापासून फर्स्ट सेमचे पेपर आपले चालू होतील एन ई पी पॅटर्नचे. ओके, पहिले कॉम्प्युटर सायन्स, त्यानंतर चोवीस अकराला इलेक्ट्रॉनिक्स वगैरे बाकी सगळे, सव्वीस अकराला फिजिक्स, त्यानंतर अठ्ठावीस अकराला मायक्रोबायोलॉजी, एक बाराला बॉटनी, तीन बाराला मॅथमॅटिक्स, चा आठ बारा आठ बाराला केमिस्ट्री आणि दहा बाराला इंडस्ट्रियल केमिस्ट्री ज्यांचा जो असेल तुम्ही स्क्रीनशॉट याचा घेऊ शकता. ठीक आहे, B S C first sem आणि B S C second sem बॅकलॉगसाठी तो म्हणजे सोळा दहापासून B S C second sem, जे आता थर्ड सेमला विद्यार्थी आहेत बी एस सीच्या बॅक असेल एखाद्याचा एन ई पी सेकंड सेमचा, तर त्याच्यासाठी टाइम टेबल आहे सोळा दहापासून चालू होणार आहेत. कॉम्प्युटर सायन्स वगैरे वगैरे संपूर्ण दहा तारखेपर्यंत हे पेपर असतील. आवश्यकता असेल तर याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता. नऊ ते बारा याचा वेळ असणार आहे. ओके, त्यानंतर बी सी ए, त्यानंतर आणखी जे यू जीचे संपूर्ण जे एन ई पी आहेत ते या ठिकाणी मी ते टेलिग्राम चॅनलला आता एक एक एक्सप्लेन केलं तर खूप मोठा तो व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. ठीक आहे, त्यानंतर आता आपण बघू N E P P G. N E P P जीमध्ये नॉर्मली एम ए इंग्लिश कमी असतात स्टुडंट्स, सो तुम्ही याचं टेलिग्राम चॅनलला ते टाकलेलेच आहेत मी सर्व जे मेन मेन महत्त्वाचे आहेत ते आपण बघू. एन एम ए मराठी दिलेला आहे. एन एम ए मराठीचे जे रेग्युलर जे आता फर्स्ट सेमला आहे त्यांचे पेपर सत्तावीस अकरापासून चालू होतील. सत्तावीस अकराला पहिला, एकोणतीस अकराला दुसरा, दोन बारा, चार बारा आणि नऊ बारा अशा पद्धतीने पेपर होतील. वेळ आहे आपला दोन ते पाच आणि हा फर्स्ट सेम बॅकलॉग आणि रेग्युलर सोबत आहे. सेकंड सेम फक्त बॅकलॉगसाठी आहे. पंधरा दहापासून एम ए मराठीचे पेपर चालू होतील. पंधरा दहा, सतरा दहा, सत्तावीस दहा आणि एकोणतीस दहा. ज्यांना आवश्यकता असेल तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्यानंतर एम ए थर्ड सेम पण दिलेला आहे. एम ए मराठीचं थर्ड सेम ज्यांचा बॅक असेल किंवा रेग्युलर पण जे आहेत सोबतच थर्ड सेमिस्टरचे पेपर केव्हा चालू होतील तर अठ्ठावीस अकरापासून अठ्ठावीस अकरा, त्यानंतर एक बारा, त्यानंतर तीन बारा आणि आठ बारा थर्ड सेमिस्टरचे पेपर या ठिकाणी चालू होतील. याची पी डी एफ असेल तर आवश्यकता असेल तर मी ते टेलिग्राम चॅनलला अपलोड केलेली आहे. ठीक, त्यानंतर फोर्थ सेमिस्टर बॅकलॉगसाठी सोळा दहा, अठरा दहा, अठ्ठावीस दहा आणि तीस दहा अशा प्रकारे एम ए मराठीचे पेपर असणार आहेत. आणि यासोबतच एम ए पॉलिटिकल असते सोबतच, बघू आपण ते पण. M A Hindi, Sanskrit, Urdu, एक second, M A history, M A political science, M A political same तोच टाइम टेबल असणार, मराठीसोबतच पॉलिटिकल राहते, नॉर्मल हिस्ट्री वगैरे सगळे. सत्तावीस अकरापासून चालू होतील एम ए पॉलिटिकलचे पण, सत्तावीस अकरा, एकोणतीस अकरा, दोन बारा, चार बारा आणि नऊ बारा. ओके, सेकंड सेम बॅकलॉगसाठी पंधरा दहा, सतरा दहा, एकोणतीस दहा आणि एको सत्तावीस दहा आणि एकोणतीस दहा. संपूर्ण वेळ दोन ते पाच असणार आहे. ओके, सगळ्यांची वेळ दोन ते पाच आहे, तर तुम्ही याचं या ठिकाणी बघू शकता संपूर्ण. थर्ड सेमिस्टरची एक्झाम अठ्ठावीस अकरापासून चालू होईल. अठ्ठावीस अकरा, एक बारा, तीन बारा आणि आठ बाराला हे संपूर्ण तुमचे जे विषय आहेत, सब्जेक्ट आहेत, विषय की या ठिकाणी वाचत नाही मी, म्हणजे बराच त्या ठिकाणी तो व्हिडिओ मोठा होतो, तो तुम्ही या ठिकाणी बघू शकताल. ठीक, आणि चौथ्या सेमची एक्झाम बॅकलॉगची सोळा दहापासून चालू होणार आहे. सोळा दहा, अठरा दहा, अठ्ठावीस दहा आणि तीस दहा अशा प्रकारे एम ए पॉलिटिकल आहे. आता एम कॉम बघू आपण. संपूर्ण पी जीचे या ठिकाणी बरेचसे टाइम टेबल आहेत, तर ती पी डी एफ तुम्ही डाउनलोड केली की तुम्ही त्या ठिकाणी एक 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 बघू शकता. आता एक एक एक्सप्लेन केलं तर खूप वेळ लागेल, म्हणून आपण थोडक्यामध्ये संपूर्ण गोष्टी इथं पाहत आहोत. एम कॉम एम कॉमचे टाइम टेबल बघायचे आहेत आपल्याला. M Com master of commerce, so M Com first semester regular आणि बॅक, ठीक आहे, एन ई पी, हे सगळे एन ई पीचे पाहत आहोत आपण सध्या. ओके, त्यानंतर C B C S four, नंतर सी जी एस फोर, ते एन ई पीचे आहेत. तर याच्यामध्ये पहा, एम कॉम फर्स्ट सेमिस्टरची एक्झाम चालू होणार आहे नऊ बारापासून, नऊ डिसेंबर. पहिला रिसर्च मेथोडॉलॉजी, त्यानंतर अकरा बाराला मॅनेजरियल इकॉनॉमिक्स, तेरा बाराला ॲडव्हान्स कॉस्ट अकाउंटिंग, सोळा बाराला सर्व्हिस मार्केटिंग आणि आठ बाराला याची हे ऑप्शनल आहे, त्याच्यापैकी जो असेल आपला तो दोन ते पाच वेळ असणार आहे, हे लक्षात ठेवायचं आपण. त्यानंतर सेकंड सेम, सेकंड सेममध्ये बघा एकतीस दहाला ए एम डी, त्यानंतर तीन अकराला एस एम जी, त्यानंतर सहा अकराला ओ बी डी, त्यानंतर आठ अकराला असणार आहे आपला कॅप किंवा ज्या तुमचा जो ऑप्शनल या ठिकाणी असेल तो सब्जेक्ट या ठिकाणी असणार आहे सेकंड सेम. त्यानंतर थर्ड सेमिस्टरची रेग्युलर आणि बॅक सोबत एक्झाम होणार आहे, ते म्हणजे कोणती पहा, कधीपासून होईल तर दहा बारापासून होतील, दहा बारा, त्यानंतर बारा बारा, त्यानंतर पंधरा बारा आणि सतरा बाराला. दहा बाराला S T A statistical analysis, बारा बाराला C T M corporate tax planning and management, पंधरा बाराला फायनान्शियल इन्स्टिट्यूशन आणि सतरा बाराला हे ऑप्शनल आहे, त्याच्यापैकी तुमचा जो असेल तो सब्जेक्ट या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर एम कॉम चौथं सेम जे आहे बॅकलॉगसाठी ज्यांचे बॅक असतील तर ते एक अकरा, चार अकरा, सात अकरा आणि दहा अकरा या ठिकाणी आपली एक्झाम होणार आहे. ज्यांना आवश्यकता असेल त्यांनी स्क्रीनशॉट काढा किंवा टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. ओके, हे झाले आपले पी जीचे एन ई पीचे टाइम टेबल. नेक्स्ट आता आपण या ठिकाणी बघू सी बी सी एसचे. C B C S C B C S C B C S pattern ज्यांचं बॅक आहे अशा विद्यार्थ्यांसाठी आहे. तर थर्ड सेम कुणाचं बॅक असेल तर थर्ड सेमिस्टरची बी ए, सुरुवातीला बी ए आहे. थर्ड सेमिस्टर कुणाचं बॅक असेल सी बी सी एसमध्ये तर अशा विद्यार्थ्यांचे एकवीस अकरापासून पेपर चालू होतील सी बी सी एसचे. ओके, एकवीस अकरा बावीस अकरा दिसत असेल तुम्हाला स्क्रीनवर, स्क्रीनशॉट काढून ठेवा त्याचा. आता एक एक मी एक्सप्लेन या ठिकाणी करणार नाही. त्यानंतर आहे पुढे चौथं सेम, बी एचं चौथं सेम ज्यांचा कोणाचा बॅक असेल त्यांनी पहा पंधरा दहापासून होतील, वेळ दोन ते पाच आहे. आणि हे टाइम टेबल परत सांगतो सी बी सी एसचे आता आपण पाहत आहोत. सी बी सी एस आतापर्यंत आपण एन ई पी पाहिले, आता सी बी सी एस. तर पंधरा दहापासून सोशोलॉजी, सोळा दहाला होम इकॉनॉमिक्स, त्यानंतर इकॉनॉमिक्स असणाऱ्या अठरा दहाला, पॉलिटिकल सायन्स अठ्ठावीस दहा. हा कोणासाठी जे सध्या आता सहाव्या सेम पाचव्या सेमीला आहेत रेग्युलर स्टुडंट्स, त्यांचा जर बॅक बॅकलॉग असेल चौथ्या सेमला अशा विद्यार्थ्यांसाठी हा टाइम टेबल आहे. ओके, तुम्ही बघू शकता एन्व्हायरमेंटल स्टडीजचा पेपर तेरा अकराला होणार आहे. हा कंपल्सरी असते सगळ्यांना, ज्यांचा बॅक असेल त्यांनी त्या वेळेला हजर राहायचं दोन ते पाच. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट पाचवं सेम हा रेग्युलर विद्यार्थ्यांसाठी, सध्या जे पाचव्या सेमला आहेत विद्यार्थी बी एचे त्या विद्यार्थ्यांसाठीच हा टाइम टेबल आहे. त्याच्यामध्ये कधी होत कधीपासून एक्झाम सुरू होते आपली तर एकवीस अकरा, आधी अठ्ठावीस होता, आता एकवीस अकरा झालेला हा चेंज आहे. नऊ ते बारा आपला वेळ असणार आहे. पहिला पेपर ई एल टी असेल, ज्यांचा असेल त्यांनी पाहायचं. जिओग्राफी कंपल्सरी इंग्लिश असणार आहे आपला सव्वीस अकराला. ओके, त्यानंतर इकॉनॉमिक्स असेल आपला एक बाराला, त्यानंतर मराठी असणार आहे आपला तीन बारा, पॉलिटिकल सायन्स आठ बारा, होम इकॉनॉमिक्स नऊ बारा, हिस्ट्री दहा बारा, आणि जे एक ओपन इलेक्टिव्ह आपल्याला निवडावा लागतो तो असतो पंधरा बाराला, तो सोबतच या ठिकाणी सर्वांचा होणार आहे. सोशोलॉजी आहे बारा बाराला. अशा प्रकारे पाचव्या सेमला जे रेग्युलर विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा टाइम टेबल आहे आणि सोबत कोणाचा बॅक असेल तर त्यांच्यासाठी पण हा टाइम टेबल या ठिकाणी बी ए पाचवं सेम. ओके, बी ए पाचवं सेम सी बी सी एस त्यांच्यासाठीचा हा टाइम टेबल आहे. त्यानंतर सहावं सेम ज्यांचा काही बॅकलॉग असेल त्यांचा टाइम टेबल इथे दिलेला आहे बघा. हे कधीपासून चालू होत आहेत एक्झाम सहाव्या सेमच्या, तर पंधरा दहा पासून चालू होत आहेत. ज्यांचा आवश्यकता असेल याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता. बी ए सहावं सेम आहे. ठीक आहे. त्यानंतर master, bachelor of performing arts, त्यानंतर जर्नलिझम, जर्नलिझम बी एस डब्ल्यूचा टाइम टेबल पण आहे. ज्यांना गरज असेल त्यांनी टेली टेलिग्राम चॅनलवर जॉईन होऊन तिथून ती पी डी एफ डाउनलोड करून घ्या. आपण महत्त्वाचे टाइम टेबल इथं फक्त समजून घेऊ.
B com. Okay, B कॉमचा टाइम टेबल बी कॉमचे first sem first sem C B C S ज्यांचं फर्स्ट सेमले की बॅक असेल एकवीस अकरापासून पेपर चालू होतील आपले. हा फर्स्ट सेम आहे परंतु हे सी बी सी एस आहे. आता बरेचसे एन ई पी जे आता सध्या रेग्युलरमध्ये आहेत फर्स्ट सेमला या टाइम टेबलवर प्रेझेंट राहतात. तर हा टाइम टेबल रेग्युलरवाल्यांचा नाही, हा बॅकलॉगवाल्यांचा आहे, ज्यांचं पॅटर्न काय आहे सी बी सी एस अशा विद्यार्थ्यांचा टाइम टेबल आहे. ओके, म्हणून हे लक्षात ठेवायचं आपण. ठीक आहे. त्यानंतर एकवीस अकरा, चोवीस अकरा, सव्वीस अकरा अशा प्रकारे आहे. दोन ते पाच या ठिकाणी वेळ असणार आहे. सेकंड सेम आपलं चालू होईल सोळा दहा पासून. सोळा दहा पासून ज्यांचं बॅकलॉग असेल सी बी सी एस वाल्यांचं अशा अशा विद्यार्थ्यांसाठीच आहे, सोळा दहा पासून पेपर आपले चालू होतील. ठीक आहे. थर्ड सेम ज्यांचं कोणाचं बॅक असेल सी बी सी एस त्यांचे बावीस अकरापासून एक्झाम चालू होतील. सो तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊन शक घेऊ शकता. ठीक आहे. त्यानंतर चौथं सेम, चौथ्या सेमची एक्झाम सुरू होणार आहे सी बी सी एस वाल्यांची पंधरा दहापासून, जे बॅकलॉग कुणाचं असेल अशा विद्यार्थ्यांसाठी. ठीक आहे. पाचव्या सेमला आता हे जे रेग्युलर आहेत त्यांच्यासाठीचा हा टाइम टेबल आहे पाचव्या सेमचा रेग्युलर, आणि सोबत ज्यांचं की कुणाचं आधी बॅक असेल ते C B C S pattern. Okay, तर एकवीस अकरापासून असतील. एकवीस अकराला इंग्लिश, चोवीस अकराला मराठी, सव्वीस अकराला कॉस्ट अकाउंट, अठ्ठावीस अकराला बी एन व्ही, एक बाराला बी आर एफ, त्यानंतर तीन बाराला असणार आहे आपला इंडियन इन्शुरन्स सिस्टीम आणि आठ बाराला असेल आपला इंडियन बँकिंग सिस्टीम. ओके, हा टाइम टेबल बघा किंवा स्क्रीनशॉट काढून ठेवा, आपल्या कामात पडेल तो. नाहीतर टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊन तिथून पी डी एफ डाउनलोड करू शकता. सहाव्या सेमची एक्झाम बी ए BCom सहावं सेम बॅकलॉगवाल्यांसाठी, तर सहाव्या सेमची एक्झाम दहा ऑक्टोबर सॉरी सोळा ऑक्टोबरपासून चालू होईल. सोळा सोळा दहा, अठरा दहा, अठ्ठावीस दहा, तीस दहा, एक अकरा, चार अकरा आणि सात अकरा अशा प्रकारे सहाव्या सेमची बॅकलॉगची एक्झाम आपली असेल. त्यानंतर accounting and finance, bachelor of commerce accounting आणि फायनान्सचे आहेत. बी बी ए ज्यांना आवश्यकता असेल, सी बी सी एस वाले जे आहेत सध्या बी बी एमध्ये त्यांना आवश्यकता असेल तर बी बी एचा टाइम टेबल या ठिकाणी आहे, ज्यांना आवश्यकता असेल त्यांनी पाहायचं. बी बी एचे पण सेम एकवीस अकरापासून रेग्युलरचा चालू होणार आहेत. त्यानंतर M B A, M B A त्यानंतर हां B S C, B S C first sem second sem, B S सीची फर्स्ट सेमची एक्झाम चालू होणार आहे सी बी सी एस वाल्यांसाठी एकवीस अकरा, रेग्युलर नाही, फक्त C B C S pattern ज्यांचं बॅकलॉग आहे पाचव्या सेमला सध्या त्यांचं की बॅकलॉग असेल त्या विद्यार्थ्यांसाठी. ओके, एकवीस अकरापासून चालू होतील. आणि त्यानंतर सेकंड सेमची एक्झाम सोळा दहापासून चालू होणार आहे. ठीक आहे, ज्यांना आवश्यकता असेल स्क्रीनशॉट तुम्ही काढू शकता.
त्यानंतर थर्ड सेम आणि फोर्थ सेम दिलेला आहे. थर्ड सेमची बॅकलॉगसाठीची एक्झाम बावीस अकरापासून आणि चौथ्या सेमची एक्झाम पंधरा दहापासून असणार आहे. त्यानंतर पाचवं सेम बघू आपण, जे सध्या रेग्युलरमध्ये पाचव्या सेमला आहेत अशा विद्यार्थ्यांसाठीचा time table. Okay, so B Com B S C sorry B S C पाचवं सेम ज्यांचा आहे तर त्यांची एक्झाम चालू होणार आहे केव्हा, तर एकवीस अकरापासून. एकवीस अकराला फिजिक्स झुलॉजी, त्यानंतर चोवीस अकराला कॉम्प्युटर सायन्स, सव्वीस अकराला केमिस्ट्री, अठ्ठावीस अकराला इलेक्ट्रॉनिक्स वगैरे जो असेल तो, एक बाराला इंडस्ट्रियल केमिस्ट्री, तीन बाराला मॅथमॅटिक्स बॉटनी आणि आठ बाराला असणारा मायक्रोबायोलॉजी आणि दहा बाराला असेल मॅथमॅटिक्स आणि जो काय समजा ऑप्शनलमध्ये असेल तो सब्जेक्ट. दोन ते पाच वेळ असणार आहे. हा रेग्युलर आणि बॅकलॉगसाठी आहे. जे सध्या पाचव्या सेमला विद्यार्थी आहेत सी बी सी एस, तर हा टाइम टेबल लक्षात ठेवायचा आपण, जे सध्या रेग्युलरमध्ये विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांनी. ओके, सहाव्या सेमचा <clears throat> जे ज्यांचं की कोणाचं बॅक असेल सहाव्या सेमची सोळा दहापासून एक्झाम चालू होईल, हा टाइम टेबल तुम्ही लक्षात ठेवायचा. ठीक, त्यानंतर आहे diploma B S C B S C B S C बरेचसे टाइम टेबल आता याच्यामध्ये आहेत. आता एक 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 आपल्याला समजा पाहिले जर आपण पाहत बसलो तर भरपूर वेळ एक एक्सप्लेन करण्यासाठी लागेल. सो जे महत्त्वाचे आहेत ते मी तुम्हाला इथे एक्सप्लेन केले. नॉर्मली जे विद्यार्थी जास्त करून असतात अशा सर्व विद्यार्थ्यांचे मी एक्सप्लेन केलेले आहे. ठीक आहे, हे झाले आपले सी बी सी एस. तर दोन्ही पॅटर्नचे टाइम टेबल मी तुम्हाला इथे सांगितले. आता जे सी जी एस वाले आहेत ते कमी नॉर्मली जास्त विद्यार्थी नसतात, तर सी बी सी एसचं सी जी एस म्हणजे एकदम जे जुनं पॅटर्न आहे ते सी सी जी एसवाले विद्यार्थी असतात, तर त्यांचा टाइम टेबल त्या टेलिग्राम चॅनलला मी अपलोड केलेला आहे, तुम्ही तिथं जाऊन बघू शकाल. ठीक आहे, कारण ते संपूर्ण दाखवले तर आणखी आपण कन्फ्यूज होऊ, त्याच्यामुळे सी जी एसवाल्यांनी टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, किंवा नसेल जॉईन व्हायचं तर कॉलेजला आपापल्या कॉलेजला टाइम टेबल आता नॉर्मली संपूर्ण आलेले आहेत. तुमच्या कॉलेजमध्ये जे नोटीस बोर्ड असते त्या ठिकाणी ऑलमोस्ट सगळ्या कॉलेजेसनी लावलेले असतील, तुम्ही तिथं पण जाऊन ते बघू शकता. ठीक आहे, सी जी एसचे पॅटर्न आहे. सी जी एस असलं की असं या ठिकाणी काहीच मेन्शन नसते. जसं पहा, म्हणजे तेही समजलं पाहिजे आपल्याला की BCom सेमिस्टर तीन एक्झामिनेशन ऑफ विंटर आणि इथं काहीच दिलेलं नाही, सी बी सी एस किंवा एन ई पी, म्हणजे समजून जायचं की हा काय आहे सी जी एस पॅटर्न आहे, सी जी एस, बरोबर. म्हणजे याच्यासमोर काहीच नसेल तर सी जी एस पॅटर्न. याच्यासमोर जर इथं असतं तुमचं BCom semester third examination winter twenty five आणि सी बी सी एस, म्हणजे याचा अर्थ तो टाइम टेबल आहे सी बी सी एस पॅटर्नचा. याच्याऐवजी एन ई पी शब्द असेल, न्यू एज्युकेशन पॉलिसी, तर समजून जायचं की तो टाइम टेबल एन ई पीचा. म्हणून परत सांगतो की टाइम टेबल पाहताना पाहायचं की आपण कोणत्या पॅटर्नचे आहोत, आपण एन ई पी मध्ये आहोत की आपण सी बी सी एस मध्ये आहोत की आपण सी जी एस मध्ये आहोत, आणि त्याच्यानुसारच आपण आपला टाइम टेबल पाहायचा. नॉर्मली सध्या फर्स्ट इयर आणि सेकंड इयरला असणारे विद्यार्थी एन ई पीचे आहेत, न्यू एज्युकेशन पॉलिसीचे. पाचव्या सेमिस्टरमध्ये जे रेग्युलर आहेत ते सी बी सी एस वाले आहेत आणि सी जी एस जवळपास कंप्लीट झालेला आहे, काही काही लोकांचे बॅक आहेत, तर त्यांनी तो सी जी एसचा टाइम टेबल या ठिकाणी पाहायचा. ओके, सो अशा प्रकारे रिवाईज झालेले टाइम टेबल आहेत जे थोडक्यात मी एक्सप्लेन करण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. परत सांगतो की संपूर्ण टाइम टेबल टेलिग्राम चॅनलला मी अपलोड केलेला आहे, तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन हो. जे जे समजा माझ्यापर्यंत माहिती पोहोचते एक्झाम एक्झामिनेशन संबंधी किंवा आणखी तुमच्या एज्युकेशनल संपूर्ण जे असेल आपलं, तर ते मी त्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड करत असतो. सो तुम्ही त्याला जॉईन व्हा, तुमच्या एक फायद्यासाठी सांगत आहे. सो ज्यांच्या ज्यांची इच्छा असेल त्यांनी आवर्जून त्या त्या चॅनलला सबस्क्राईब व्हा. ओके, सो अशा प्रकारे आपले संपूर्ण टाइम टेबल आहेत. तर आपण <clears throat> व्यवस्थित टाइम टेबल पाहायचे आणि आणखी समजा की रिवाईज झाले टाइम टेबल, आणखी जर बदलले तर परत मी एक व्हिडिओ त्याचा अपलोड करेल किंवा टेलिग्राम चॅनलला मेसेज देईल जेणेकरून तुम्हाला समजेल. म्हणून हे टाइम टेबल बघून आपण अभ्यास करायचा, व्यवस्थित आपण संपूर्ण गोष्टी लक्षात ठेवायच्या आणि अभ्यास आपण व्यवस्थित करायचा आहे. ओके, सर्वांना तुमच्या एक्झामसाठी बेस्ट ऑफ लक. चांगला अभ्यास करा आणि व्यवस्थित पेपर सॉल्व्ह करा जेणेकरून कोणाचाही बॅक राहणार नाही. ओके, सो अशा प्रकारे संपूर्ण टाइम टेबल आहेत जे मी तुम्हाला एक्सप्लेन केलेले आहेत. काही मेसेज असलं तर आवर्जून मी व्हिडिओ तयार करेल आणि तुम्हाला टेलिग्रामवर देखील मेसेज देईल. ओके, सो आपण भेटू पुढच्या क्लासमध्ये, तोपर्यंत thank you so much.